दर्शनाक इल्यानंतर या तुमका असा मस्तपैकी सुंदर असा प्रवेशद्वार दिसता आणि प्रवेशद्वारावर इल्यानंतर तुमका हे जे तोकडे कपडे असतील तर त्यांका तुमका आतमध्ये मंदिरात प्रवेश बंदी हा. मित्रांनो, तुम्ही दर्शनाक येताना या ठिकाणी एस बी आयचा जो ए टी एम आहे त्या ठिकाणाहून दर्शन रांग सुरू होते.
तर ह्या
जिने चढून वरती इल्यानंतर या ठिकाणी अशी व्यवस्था केलेली आहे मस्तपैकी ना, प्रत्येक भक्तांका छान असे पंख्यांची व्यवस्था केली आहे, लाईट त्या मंदिर परिसरातील.
आणि
आणि या ठिकाणी ही बघा असे भक्तांसाठी व्यवस्थित असे रांगा तयार करण्यात आले. या ठिकाणी म्हणजे काय व्हायचं, पूर्वी वरून रांग गेल्यानंतर मग असं हसून खाली जाता मग हयसर गोंधळ व्हायचो, त्याच्यामुळे यावेळी असा ओव्हरब्रिज बांधलेला. यावेळा देवस्थानने वेगळ्या पद्धतीचा नियोजन केलेला, म्हणजे देवस्वारे त्या पलीकडून जातील सगळे.
त्याच्यामुळे त्यामुळे आतमध्ये
यावेळी देवस्थानने हा के केलेला की व्ही आय पी लोकांसाठी ही रांगांची व्यवस्था केलेली. नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचरेकर Life Kokanatli यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप स्वागत करत आहे. तर मित्रांनो, दक्षिण कोकणची काशी म्हणून जगभरात ख्याती असलेला श्री क्षेत्र कुणकेश्वर मंदिराचा yatra उत्सव आठ ते दहा मार्च या कालावधीमध्ये संपन्न होणार आहे. तर मित्रांनो, त्या दोन दिवसापूर्वी काय कुणकेश्वरामध्ये तयारी चालू आहे, काय लगबग चालू आहे, कसली कसली दुकानं येईल, एस टी स्टँड खय असणारा, व्यापाऱ्यांची दुकानं खय असणार, खेळण्यांची दुकानं खय असणार, पाळणे खय असणार, मंदिर देवस्थानकडून काय तयारी करण्यात येईल, हे सगळे काही गोष्टी आपण पार्किंगची व्यवस्था खय, मुळात ही यात्रेक जाताना पार्किंगचा मोठा टेन्शन असता, पार्किंगची व्यवस्था खया, परत येणारे रस्ते कसे होत, हे सगळे काही गोष्टीची तुमका माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो बहु मिळणार. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खय काय गोष्टी काय काय ठिकाणी होत आणि या वेळेत वेळेचा कुणकेश्वर यात्रेचा काय वेगळेपण असणारा, या सगळे काही गोष्टी ना तुमका मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार. तर मित्रांनो, हो व्हिडिओ जर तुमका आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूचा बेल बटन दाबून देखील विसरू नका, जेणेकरून या कुणकेश्वर यात्रेची पूर्वतयारी आणि त्या माध्यमातून तुमका मग समुद्रावर कसली दुकानं असतात ह्या नियोजन करणं एकदम सोपं आहे. अशा पद्धतीचा ह्यो व्हिडिओ तुमका मी बनवणार आहे. तर मित्रांनो, ह्यो व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर चला माझ्यासोबत तुम्ही देखील येवा, कुणकेश्वरची या यात्रेमध्ये काय काय नियोजन करण्यात येलेला हे सगळे गोष्टी तुमका या व्हिडिओच्या माध्यमातून बघूक मिळणार.
तुम्ही जर तारामुंबरी मीठ मुंबरी मार्गे येईल तर तुमका या ठिकाणी ही पार्किंगची व्यवस्था केली. या ठिकाणी दोन्ही पद्धतीची पार्किंग आहे, फोर व्हीलर आणि टू व्हीलर अशा दोन्ही पद्धतीची पार्किंग आहे. म्हणजे जर समजा तुम्ही रत्नागिरी, पडेल, देवगड, वाडा या साईडनी जर येईल तर तुमका या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था आणि हैसूनच दोन मिनिटावर असा मंदिर आहे, म्हणजे हैसून तुमका चालत जाऊक लागतला. तर चला आता पुढे अजून काय काय व्यवस्था, खय खय पार्किंग आहे ही तुमका मी दाखवतो. मित्रांनो तुम्ही दर्शनाक येताना या ठिकाणी एस बी आयचा जो ए टी एम आहे त्या ठिकाणाहून दर्शन रांग सुरू होता आणि हैसून आतमध्ये जा गेल्यानंतर वरती म्हणजे ज्या पंढरपूरच्या धर्तीवर ही दर्शन रांगाची व्यवस्था असं आतमध्ये गेल्यानंतर तुमका मी दाखवत आहे. चढून वरती गेल्यानंतर या ठिकाणी अशी व्यवस्था केलेली आहे मस्तपैकी ना प्रत्येक भक्तांका छान असे पंख्यांची व्यवस्था केली आहे, लाईट बसण्यासाठी बेंच अशा पद्धतीचं ह्या नियोजन आहे या ठिकाणी. आणि नंतर मग हे माळे फिरून झाल्यानंतर रस्त्यावर जो ब्रिज बांधला त्या ब्रिजच्या सहाय्याने आपण आता खाली जाणार आहोत, म्हणजे मुख्य मंदिरामध्ये जाणार आहोत. हे असं बघा ऊन लागू नये म्हणून काळजी घेतलेली आहे. पूर्ण मस्तपैकी ह्या ब्रिजवर देखील पडको घातलेलो आहे, पडदो घातलेलो आहे आणि या ब्रिजने आपण आता खाली जाणार आहोत. तर ब्रिजने खाली गेल्यानंतर मग आपण पूर्ण ह्या मुख्य मंदिराच्या प्रवेशद्वारात येईल आणि थैसून मग आतमध्ये ही अशी रांग फिरतली. तर मग चला मित्रांनो आतमधून देखील आपला आढावा जाणून घेणार. मंदिर परिसरात येईल आणि या ठिकाणी हे बघा असे भक्तांसाठी व्यवस्थित असे रांगा तयार करण्यात आले. या ठिकाणी म्हणजे काय व्हायचं पूर्वी वरून रांग गेल्यानंतर मग असं हसून खाली जाता मग हैसर गोंधळ व्हायचो, त्याच्यामुळे यावेळी असा ओव्हर ब्रिज बांधलेला, त्याच्यामुळे काय संबंध येणार आहे खालून माणसंही अशी पद्धतीने व्यवस्थित आणि पूर्ण असे रांग आणि हा पूर्ण मंदिर परिसर चांगला सुसज्ज आणि अकडे बघितला तर तुम्ही फुलांची आरास करण्यासाठी जा काम युद्ध पातळीवर चालू झालेला, म्हणजे अजून एक दिवस आहे, एक दिवसाच्या अगोदर अशी सगळी सजावट चालू झालेली आहे. ही मंडळी या सगळ्या फुला सजवण्याचं काम, मंदिर सजवण्याचं काम करतात. हकडे बाकीची फुलं आहेत अशी सुंदर. आणि या वेळेचा असा एक वेगळा वैशिष्ट्य म्हणजे या व्ही I P bridge हा त्या ब्रिज बांधलेला, म्हणजे जेणेकरून जे व्ही I P लोक असतील त्यांका ह्या ब्रिज बांधलेला, म्हणजे जेणेकरून आता असे ह्या साईडनी सगळी लोक आरपार जात राहतील आणि वरून ही लोक व्ही I P direct हसून मग मंदिरात दर्शनासाठी जातील. ह्यो सगळं आतमधल्या असो परिसर ठेवलेला आणि अशी सगळी फुलांची ही सजावट केलेली आहे, छान वाटलं एकंदरीत. आणि तुमका अजून बाकीचो परिसर दाखवतोय. ह्यो तो मंदिर परिसर झाला, अजून फुलांची सजावटीचं काम चालू झालेला, सगळीकडे मस्तपैकी गोंडे लावलेले आहेत फुलांची, हे प्लास्टिकची फुलां चांगलं ह्या मंदिर सजवलं जातं. तर अजून तुमका काय काय दाखवतोय किनाऱ्यावर तुमका मी तिकडे दाखवतोय मस्तपैकी काय किनाऱ्यावर देखील दुकानं असतली.
त्या देखील दाखवतो. ह्या ठिकाणी मान्यवरांसाठी व्यासपीठ बनवलेला, तर या ठिकाणी सगळे मान्यवर येतील, त्यांचा स्वागत केलं जात. या ठिकाणी सगळा स्वागत कक्ष असतात. आणि नंतर मग इकडे या समुद्र किनाऱ्यावर तुमका दाखवते काय आता समुद्र किनाऱ्यावर तुम्ही इलात तर ह्यो जो समोर तो एम I D C दिसता तुमका, M T D C sorry, तर समोरचा तुमका एम टी डी सीचा थंय जा मालवणवरून पार्किंग येता तर तुमका त्या रस्त्याक असतला, तुमका थंय गाडी पार्किंग करून मग तुमका या रस्त्याने चालत येऊ. आणि ही सगळी बीचवर दुकानं मांडलेली आहेत. बीचवर तुम्ही बरेच लोकांचो ओढ ह्यो बीचवर असता. ही बीचवर दुकानं बांधण्याचं काम चालू झालेलं आहे युद्ध पातळीवर. आता बऱ्यापैकी सुकती आणि असा ह्या मंदिर परिसर ह्या मस्तपैकी कसलाही ऊन लागणार नाही भाविकांसाठी सगळा. हैसून तुम्ही दर्शन घेतल्यानंतर या मार्गे तुम्ही बाहेर येतलास. बाहेर इल्यानंतर ही नारोबा निळकंठ समाधी आहे आणि समाधीच्या बाहेरच तुमका इल्या इल्या म्हणजे ह्या सगळा तुमका पूर्ण मॅप दाखवलेलो आहे. म्हणजे पुरो देवस्थानचा मंडप व्यवस्था खया, पानपोई खया, सगळ्या तुमका या बोर्डवर दिसता. तुम्ही एक स्क्रीनशॉट मारा आणि सगळी व्यवस्था तुम्ही या ठिकाणी बघू शकता. हय लाडूचं स्टॉल म्हणजे हय देणगी स्वीकारली जाता तो कक्ष या, हय लाडूचो कक्ष म्हणजे येणाऱ्या भाविकांका जो प्रसाद हयसर या ठिकाणी मिळतो आणि त्याची किंमत नाम मात्र पस्तीस रुपये. तर मस्तपैकी असं ह्यो आता सगळा झालेला बऱ्यापैकी काम. तर तुमका आता मी बाहेर दाखवतले बाहेरचे परिसर. या ठिकाणी वेळा वेळोवेळी बेंचेस बसवलेले आहेत, म्हणजे बसण्याचे देखील बसणं बसून तुम्ही समुद्र निहाळू शकता असा या बेंच बसवलेले आहेत. तर चला मित्रांनो आता बाहेर जाऊया, बाहेरचो परिसर तुमका दाखवतोय. मस्तपैकी ह्या मंदिर आहे बघा, आहा मस्त वाटतं ना, छान वाटतं. तर आता मित्रांनो आपण बाहेर जाऊया. आपल्यासोबत ना देवस्थान ट्रस्टचे उपाध्यक्ष दिनेश धुवाळे आहेत आणि आपण त्यांना विचारणार आहोत यावेळी कुणकेश्वर यात्रोत्सवामध्ये नेमके भाविकांसाठी कसे सुखसुविधा निर्माण केलेले आहेत, हे सगळे काही गोष्टी आपण आज त्यांच्याकडून जाणून घ्या. धुवाळे साहेब, काय सांगशाल, कशा पद्धतीचा यावेळेचा कुणकेश्वर यात्रोत्सवाचा नियोजन असणार आहे?
श्रीदेव कुणकेश्वर यात्रोत्सव दो आठ मार्च दहा दोन हजार चोवीस ते दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी संपन्न होत आहे. तरी प्रथमतः मान्यवरांच्या हस्ते यात, अ, देवस्थान ट्रस्टतर्फे अ, त्यांना निमंत्रित केलेल्या मान्यवरांच्या हस्ते पु- अ, देवस्थानची पूजा होईल. त्यानंतर भाविकांसाठी सुमारे सकाळी पहाटे तीन वाजता अ, भाविकांसाठी दर्शन खुले करण्यात येईल. त्यानंतर आपण देवस्थान ट्र- ट्रस्टतर्फे येणाऱ्या भाविकांसाठी अशा विविध सुखसोयी यावर्षी आयोजन केले आहे. तरी यामध्ये सुव्यवस्थित अ, दर्शन रांगा, यामध्ये दोन लाईन्स असतील. एक अ, स- जनरल लाईन असेल आणि एक व्ही आय पीसाठी लाईन असेल, या जेणेकरून कुठल्याही भाविकांना याचा त्रास होऊ नये यासाठी आम्ही ही नियोजन केलेलं आहे. कारण येणाऱ्या भाविकांना लवकरात लवकर दर्शन मिळावं, जास्तीत जास्त त्यांना दर्शन घेऊन बाहेर पडावं यासाठी आम्ही हे नियोजन करत आहोत. तसेच यावर्षी दोन ओव्हरब्रिज आपण स्था निर्माण केले आहेत, जेणेकरून कुठल्याही भाविकाला यात्रा परिसरात फिरताना कुठलाही त्रास होऊ नये यासाठी दोन ओव्हरब्रिज पण आपण यात्रा देवस्थानच्या आवारात स्थापन केले आहेत. तरी येणाऱ्या भाविकांसाठी आपण जास्तीत जास्त सुखसोयी निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहोत.
दुवाळे साहेब, यावेळी देवस्व आपल्या कुणकेश्वर मधले काही देवस्वाऱ्या अनेक स्वाऱ्या देवस्वारी भेटीसाठी येत असतात कुणकेश्वराच्या, नेमके यावेळेला कुठल्या देवस्वाऱ्या आपल्या कुणकेश्वराच्या भेटीसाठी येणार आहेत?
यावर्षी एकूण श्रीदेव कुणकेश्वर देवस्थानाच्या भेटीसाठी सहा देवस्वाऱ्या येणार आहेत. तरी यामध्ये प्रामुख्याने भ मुणगेगावची भगवती देवी, तसेच मालवणचे मठबुद्रुक बोंबडेश्वर, तसेच आणि इतर देवस्थान आहेत. नारिंग्याचे आहे, प्लस वरवडे आहे, माईन आहे, अशा सर्व देवसाऱ्या या कुणकेश्वराच्या भेटीसाठी येत आहेत.
मित्रांनो, दर्शन रांगेच्या बाजूलाच या देवस्थान ट्रस्टचा भक्त निवास, या भक्त निवासामध्ये राहण्याची व्यवस्था आणि या ठिकाणीच महिलांच्या आणि पुरुषांसाठी सुलभ शौचालयाची व्यवस्था.
तरी.
या ठिकाणी भक्त निवासचा सगळा ऑफिस हा, या ठिकाणी ट्रस्टीचा ऑफिस हा, असा दोन्ही पद्धतीचा ऑफिस समोरच हा. म्हणजे ज्या ठिकाणी दर्शन रांग सुरू होता त्या ठिकाणी आणि या ठिकाणी सुलभ शौचालय देखील हा, म्हणजे महिलांसाठी या पुरुषांसाठी हा, असा दोन्ही पद्धतीचा सुलभ शौचालय मंदिराच्या मुख्य मंदिराच्या प्रवेशद्वारासमोरच या शौचालय. मित्रांनो, आतमध्ये भक्तनिवास तुमका थोडक्यात दाखवत आहे. तर भक्तनिवास देखील आता बद्या बऱ्यापैकी सुसज्ज करण्यात आला आहे. अशा दो दोन खाटात म्हणजे दोन बेड आहेत आणि या बघा ह्या भक्तनिवासचे असे व्यवस्थित आहेत, म्हणजे कॉमन पण आणि अटॅच पण असे दोन्ही पद्धतीचे रूम तुमका या भक्तनिवासमध्ये उपलब्ध होतील. बघ या ठिकाणी संडास बाथरूमची अशी व्यवस्था छान आहे. भक्तनिवास तुम्ही कधी इलात तर नक्की या भक्तनिवासचा तुमका नंबर देत आहे आणि तुम्ही डायरेक्ट थेट भक्तनिवासशी संपर्क करून या ठिकाणी स्वस्तात आणि मस्तात तुम्ही राहू शकता. दर्शनाक जाताना तुमका या ठिकाणी ना मस्तपैकी असं तळा गावात आणि या ठिकाणी मस्तपैकी कमळा असतात, छान छान मासे तुमका बघू मिळतात आणि सुशोभित असा चांगला या तळा तुमका बघू मिळतात. नंतर मग आतमध्ये तुमका दर्शनाक जाऊ भेटला. दर्शनाक इल्यानंतर या तुमका असा मस्तपैकी सुंदर असा प्रवेशद्वार दिसता आणि प्रवेशद्वारावर इल्यानंतर तुमका हे जे तोकडे कपडे असतील तर त्यांका तुमका आतमध्ये मंदिरात प्रवेश बंदी हा, तर ह्या तुम्ही लक्षात ठेवा. छोटे कपडे असतील किंवा छोटी पॅन्ट असतात तर तुमका आतमध्ये दर प्रवेश नाही आहे, परंतु देवस्थानकडून धोतर असा पुरवला जाता. तो तुमका मी आतमध्ये दाखवतो. आकडे इलात का तुमका ह्या चप्पल स्टँड स्टँड हा आणि चप्पल स्टँड मित्रांनो, मुख्य प्रवेशद्वारातून आतमध्ये प्रवेश केल्यानंतर या ठिकाणी थंडगार पाण्याची देखील व्यवस्था, थंड पाणी या ठिकाणी उपलब्ध होऊ शकता. म्हणजे दोन तीन ठिकाणी या वेळेला थंड पाण्याची व्यवस्था करण्यात आली. तर मित्रांनो तुमका आतमध्ये दाखवता या व्ही I P gate का निर्माण केले करण्यात आलेला, देवस्थानने वेगळ्या पद्धतीचा नियोजन केलेला, म्हणजे देवस्वारे त्या पलीकडून जातील, सगळे आतमध्ये जातील देवस्वारे देव देवाच्या भेटीसाठी. आणि ऐसून मग जी बाहेर येणारी व्यक्ती असतील ती या गेटने येते. आणि यावेळी देवस्थानने हा के केलेला की व्ही I P लोकांसाठी ही रांगांची व्यवस्था केलेली आहे, म्हणजे जेणेकरून डायरेक्ट जो भक्त म्हणजे व्ही I P लोक असतील ती या गेटने डायरेक्ट ब्रिजवरून मंदिरामध्ये जातील. ह्या एक वेगळेपण हा या देव यावेळेचा, म्हणजे जेणेकरून खालची माणसं खाली फिरत राहतील आणि वरून डायरेक्ट थेट लोक मंदिरात जातील. ह्या एक वेगळेपण हा. मुख्य प्रवेशद्वारापासून आता आपण कणकवलीच्या दिशेत जो रस्ता होता त्या ठिकाणी येलो आणि या ठिकाणी अशी सगळी ना आजूबाजूक सगळी दुकानात. तर माझ्या उजव्या बाजूक या ठिकाणी काय असा सुलभ शौचालय, म्हणजे जेणेकरून महिलांसाठी आणि पुरुषांसाठी सुलभ शौचालय, इकडे हॉटेल आणि परत तुमका कोयता म्हणा, फावडा म्हणा, कुदळ म्हणा, ही सगळे काही गोष्टी ह्या गल्लीत तुमका भेटतल्यात. आणि पुढे मग तुमका कलिंगडची दुकानं या मळ्यामध्ये भेटतील. या कलिंगड म्हणा किंवा ही सगळी कोयताची ही सगळी दुकानं ह्या गल्लीत असतली. आपण आता कलिंगडाची दुकानं खंय लागतात थंयसून आता पुढे इल्यानंतर ह्या डाव्या हाताक तुम्ही इलात तर ही सगळी या ठिकाणी खेळण्यांची, कपड्यांची सगळी दुकानं या साईडला असतात. तर अजून काय दुकानं बऱ्यापैकी इले नाहीत, परंतु त्यांका निशाणी आखून दिली आणि बऱ्यापैकी गाडी इलेली आहेत, ते आता आपलं दुकान मांडतील, कारण अजून एक दिवस हा, कारण तुमका एक दिवसाच्या आधीची ही तयारी दाखवत आहे. आणि या ठिकाणी इल्यानंतर मग तुमका ह्या सगळी ही खेळणी आहेत, तर ही सगळी खेळणी तुमका हय उपलब्ध होतील. आणि नंतर मग तुमका मी आता दाखवतोय ज्या ठिकाणी ही आपल्या लहान मुलांचा आवडीचा विषय असता तो या ठिकाणी हा, म्हणजे खेळणी म्हणा, पाळणे म्हणा, विविध प्रकारची दुकानं या ठिकाणी येलेली आहेत. तर ह्या मळ्यामध्ये ही सगळी दुकानं अजून बांधण्याचं काम चालू आहे. यात्रेच्या आता मध्यभागी येईल आणि या ठिकाणी जो ह्यो रस्तो येईल समोरून, ह्यो कातवनच्या दिशेने येईल, म्हणजे कातवनवरून जी लोक मालवणवरून येतात पहिले त्यांका ह्यो रस्तो होतो, परंतु आता त्या ठिकाणी एम टी डी सीवरून जो इलो रस्तो तो थंयसून रस्तो झाल्यामुळे लोक दोन्ही बाजून येतात, परंतु या ठिकाणी देखील बरीच यात्रा भरतात. आणि या ह्यो जो वरती गेलो ह्यो लिंगडा म्हणा, कणकवली म्हणा, या दिशेने जी लोक येतात ती या रस्त्याने येतात. तर आपण आता या ठिकाणचा तुमका पार्किंगची व्यवस्था खय ती तुमका मी दाखवतो.
चढून वर इल्यानंतर या ठिकाणी जी हा पार्किंग ही एस टीची पार्किंग हा, म्हणजे सगळे जे एस टी येतात, म्हणजे समजा तुम्ही कणकवलीतून येलात किंवा लिंगडाळ म्हणा किंवा इतर गावातून आजूबाजूच्या गावातून येलात तर तुमका या ठिकाणी पार्किंग मिळता. म्हणजे पार्किंग नसता ही एस टीची पार्किंग हा, एस टीची या गाडी या ठिकाणी येतात आणि ह्यांची पार्किंग हा जी प्रायव्हेट पार्किंग हा ही पुढे हा, अशाच पद्धतीचा सगळा ग्राउंड हा आणि त्या ठिकाणी ही पार्किंग व्यवस्था केली जाता. तर मित्रांनो ह्यो एकंदरीत असो सगळो व्हिडिओ होतो. अजून तुमका काय काय गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करतो. ही सगळी ना दुकानं असतात तर ती तुमका मी दाखवलं. मंदिराच्या ना मागील बाजूचं म्हणजे पाठच्या बाजूक आणि पाठच्या बाजून तुमका आता जे मिडबावरून येतात म्हणजे मालवण म्हणा आचरा म्हणा या ठिकाणून जी लोकं येतात त्यांची पार्किंगची व्यवस्था खय हा तर ती तुमका थोडक्यात मी दाखवणार आहे आणि त्या ठिकाणची आजूबाजूची दुकानं देखील दाखवणार आहे. ह्यो अथांग असं समुद्र किनारो माझ्या बाजूका आणि खरोखर छान वाटतं एकंदरीत. तर तुमका ती ठिकाणं दाखवते सगळी, ही सगळी दुकानं बऱ्यापैकी सगळी दुकानं येऊन ना आदल्या दिवशीच इलेली आहेत. तुम्ही मालवणच्या दिशेने येलास, मालवण म्हणा आचरा म्हणा किंवा या ठिकाणावरून येलास कातवण बितवण साईडनी, तर तुमका या ठिकाणची पार्किंग जी एस टीची पार्किंग आहे ती M C D M T D सीमध्ये आहे आणि थंयसून तुम्ही चालत येऊन तुम्ही या मार्गे येऊ शकता. जर तुमचा खाजगी वाहन असत तर ही ग्रामपंचायतीची पार्किंग तुमका या ठिकाणी मिळतं. नाममात्र काहीतरी चार्जेस असतील बहुतेक, गेल्या वर्षी काहीतरी तीस रुपये टू व्हीलरला होते आणि पन्नास रुपये फोर व्हीलरला, अशा पद्धतीचंच काहीतरी चार्ज आकारले जातात. माका अजून नक्की काय माहीत नाही, या ठिकाणी या लोकांका देखील काय माहीत नाहीत. तर मित्रांनो तुम्ही ह्या अशा तिन्ही ठिकाणी ही पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. यावेळा चांगल्या प्रकारचे रस्ते देखील यावेळा मंदिरापर्यंत येण्यासाठी निर्माण झालेले आहेत. चांगले रस्ते असले म्हणून तुम्ही गाडी चालवताना काळजी घ्या, कारण का रस्तो चांगलो मिळालो म्हणून गाडी जर जोरात चालवली तर अपघात होऊ शकतात, कारण का मोठ्या प्रमाणात वाहतूक असतात. एकंदरीत तुमका या कुणकेश्वर यात्रेचा पूर्व नियोजन कसा असतला, पूर्वसंध्येक कशा पद्धतीने नियोजन करण्यात आलेला, हे सगळे काही गोष्टी तुमका या व्हिडिओच्या माध्यमातून बघूक मिळणार. तर मित्रांनो या ठिकाणी यावेळा सर्वसामान्यांसाठी एक लाईन आणि तेका देखील व्यवस्था चांगल्या पद्धतीच्या, व्ही आय पीसाठी देखील एक वेगळी लाईन, म्हणजे त्यावेळाक देखील कसली अडचण होणार नाही अशा पद्धतीचा नियोजन. मंदिरापर्यंत येणारे जे सगळे रस्ते आहेत ते चांगल्या पद्धतीचे निर्माण झालेले आहेत आणि त्याच्यामुळे तुम्ही एक येताना या ठिकाणी येताना काळजी घ्यावा, कारण का रस्ते चांगले आहेत म्हणून गाडी जोरात चालवू नका. रस्ते का, गा, अपघात होण्याची दाट शक्यता असते, त्याच्यामुळे रस्ते चांगले आहेत त्याच्यामुळे गाडी देखील व्यवस्थित चालवत या. पार्किंगची व्यवस्था खया, तीन ठिकाणी पार्किंगची व्यवस्था, एस टी एस टीचा पार्किंग खया, दुकाना खयत, मंदिराकडून काय नियोजन करण्यात आलेलं आहे, हे सगळे काही गोष्टी तुमका या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो नक्कीच समजले असतील. तर मित्रांनो ह्यो व्हिडिओ बघून तुमका यात्रा फिरणं किंवा पार्किंगची व्यवस्था खया या सहज सोप्या समजू शकतात. तर मित्रांनो ह्यो व्हिडिओ जर तुमका आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूचा बेल बटन दाबू देखील विसरू नका. तर पुन्हा भेटूया नवीन विषयासह नवीन ठिकाणी. तोपर्यंत हसत राहा, आयुष्यात प्रत्येक क्षणाचा आनंद घेत राहा. मी परत येतलाय, तवसर तुम्ही स्वतःची काळजी घ्यावा.